हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेचा आजचा शुक्रवार 31 ऑक्टोबरचा एपिसोड एकदम भारी होता. आजपर्यंतचा सगळ्यात भारी एपिसोड. म्हणजेच या एपिसोडमध्ये सगळं काही घडलंय. सगळ्यात आधी तर अर्णवने ईश्वरीचा अपमान करणाऱ्या लावण्याच्या सनसनीत थोबाडीत मारली. एवढंच नाही तर त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी रोमॅन्टिक डान्स केला आणि मग एखाद्या सिनेमासारखी सिनेस्टाईल हाणामारी सुद्धा केली. अर्णववर जीव घेणा हल्ला करणाऱ्या बायकांची ईश्वरीने अशी काहीतरी हाणामारी केलीये, अशी काही धुलाई केलीये की तुमचा तुमच्या डोळ्यांवरच विश्वास बसणार नाही की अशी नाजूक दिसणारी ईश्वरी एखाद्या हिरोसारखी या गुंड बायकांची चांगलीच धुलाई करते आणि अर्णवने सुद्धा तिला खूप मोलाची साथ दिली. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव आणि ईश्वरी हे दोघे खूप रोमॅन्टिक झालेले असतात. अर्णवने ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो आणि तो ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी, आपल्या दोघांचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय हे तुला माहिती आहे. जगासमोर आपलं लग्न नाही झालं, पण लग्नानंतर आज पहिल्यांदा आपण जगासमोर आलोय, त्यामुळे आपल्याला नवरा बायकोसारखं वागावंच लागणार आहे. हे ऐकून ईश्वरीला खूप आनंद होतो. ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. दोघेही एकमेकांना इशारे करत असतात, हसत असतात, स्माईल करत असतात. या दोघांचा रोमांस पाहून तुम्हाला सुद्धा खूपच मजा येईल यात शंका नाही. परंतु त्याच वेळेस राजेशने ज्या मारेकरी बायका बोलवलेल्या असतात त्यांचं मात्र अर्णववर बारीक लक्ष असतं. त्या अर्णववर लक्ष ठेवून असतात, कधी संधी मिळते आणि आपण अर्णवचा खेळ संपवतोय असाच विचार त्या करत असतात. पण त्यांना संधी मिळतच नाही, कारण अर्णव आणि ईश्वरी हे दोघे एकमेकांना चिटकलेले असतात, एकमेकांना ते सोडतच नाही. ईश्वरी विचारते, सर तुम्ही खरंच मला तुमची बायको? तर अर्णव म्हणतो, आपल्याला सगळ्यांसमोर असं नाटक करावंच लागेल ना, जगाला तर दाखवावंच लागेल ना. अर्णव असं बोलतोय त्यामुळे ईश्वरीला वाईट वाटतं. खरं तर दोघांचंही एकमेकांवर प्रेम जडलंय, दोघांनाही एकमेकांचं खरं नवरा बायको व्हायचंय, नवरा बायकोसारखं वागायचंय. पण अर्णवला असं वाटतं की ईश्वरीला हे नातं नकोय आणि ईश्वरीला असं वाटतं की अर्णवला हे नातं नकोय आणि दोघेही स्पष्ट बोलत नसल्यामुळे त्यांचा रोमांस हा जागेवरच थांबतो, त्यांचं नातं हे काही पुढे जात नाहीये. पण या दोघांच्या डोळ्यांमध्ये एकमेकांबद्दल असलेले प्रेम हे आपल्याला मात्र स्पष्ट दिसतंय. थोड्या वेळानंतर ईश्वरी ही पार्टीतील लोकांना भेटत असते, त्यांच्याशी गप्पा मारत असते, पण तिला अर्णव कोठेच दिसत नाही. अर्णव नेमका कोठे गेलाय हेच ती शोधत असते. तिचे डोळे अर्णवच्या शोधात असतात आणि तिचा जीव खूप कासावीस होतो. त्याच वेळेस अर्णव तेथे येतो. अर्णवला दिसतं की ईश्वरी मला शोधते आणि ती किती कासावीस झालीये, तिला माझी आठवण येते, ती मला मिस करते. हे पाहून अर्णव खूप खुश होतो. तो ईश्वरीच्या मागून येतो, तिच्या खांद्यावर हात ठेवतो. ईश्वरी वळून पाहते तर अर्णव दुसऱ्या बाजूने जातो. ईश्वरी त्या बाजूला वळते तर अर्णवला समोर प्रकट झालेले पाहून ती दचकते आणि म्हणते, काय सर, तुम्ही तर मला घाबरवलं. अर्णव तिला विचारतो, काय झालं मिस इंदोर, मला मिस करत होतीस का?
ईश्वरी त्याच्याकडे वाकड्या नजरेने पाहते आणि म्हणते, मिस नव्हते करत, तुम्ही अचानक गायब झाला ना, मग सगळ्यांनी विचारलं असतं की तुझा नवरा कुठे, तर मी मग काय सांगितलं असतं, म्हणून तुम्हाला शोधत होते. अर्णव विचारतो, मी गायब झालेलं तुला आवडलेलं नाहीये का? ईश्वरी म्हणते, तसं नाही, पण तुम्ही असं गायब व्हायला नको ना, मला सांगून जात जा. अर्णव तिला विचारतो, म्हणजे तुला मी गायब झालेलो चालणार आहे? ईश्वरीला काय उत्तर द्यावं हेच समजत नाही आणि ती हसू लागते. दोघेही एकमेकांशी छान गप्पा मारत असतात, फ्लर्ट करत असतात, रोमांस करत असतात. पण राजेशने बोलवल्या मारेकऱ्या बायका मात्र त्याच्याकडे खूप रागारागाने पाहत असतात. या अर्णवला मारण्याची संधी कधी मिळते याचीच वाट पाहत असतात. ही ईश्वरी काही अर्णवचा पिच्छा सोडत नाहीये, म्हणून या मारेकरी बायकांची बॉस दुसऱ्या बाईला ऑर्डर देते, आत्ताच्या आत्ता जाऊन त्याला मार. आणि ही बाई ईश्वरीजवळ आणि अर्णवजवळ जाते आणि ती अर्णववर हल्ला करणार. इतक्यात मामा तेथे येतो आणि अर्णवला सांगतो, अरे अर्णव, ते गोखले साहेब आज येणार नाहीये, त्यांच्या बायकोचा वाढदिवस आहे, त्यांनी फोन करून कळवलंय. अर्णव सांगतो, मग त्यांना गिफ्ट पाठवून दे. मामा म्हणतो, काळजी करू नको, मी सगळं करतो. मामा तेथे आल्यामुळे या बायकांचा प्लॅन फ्लॉप होतो. आपल्याला या अर्णवला मारण्याची संधीच मिळत नाहीये, म्हणून त्या निराश होतात आणि तेथून निघून जातात. तर अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या प्रेमाच्या गप्पा मात्र सुरूच असतात. दोघे मस्त रोमॅन्टिक झालेले असतात. आणि त्याच वेळेस ईश्वरी आणि अर्णव या दोघांना सरप्राईज देण्यासाठी आकाश आणि नम्रता अगदी त्यांच्यासारखेच त्यांचेच कपडे घालून तेथे येतात. दोघेही अर्णव आणि ईश्वरी सारखेच वागत असतात. त्यांना पाहून या दोघांनाही धक्काच बसतो. ईश्वरी विचारते, सर, नम्रता ताईने तर माझ्यासारखी साडी नेसलीये आणि आकाशने तुमचा कपडे घातलेत. अर्णव म्हणतो, नक्कीच आपल्यासाठी काही सरप्राईज आहे. पण हे पाहून लावण्या आणि वल्लरीला मोठा धक्काच बसतो. लावण्या वल्लरीला म्हणते, मामी, जर तुम्ही वेळीच या आकाशला आवर नाही ना घातला तर तुमच्या घरात आणखीन एक नावडती सून येईन, त्यामुळे त्याला आवर घाला. वल्लरी चिडून म्हणते, मी हे कधीच होऊ देणार नाही, तू पाहत राहा. नम्रता म्हणते, आज आम्ही आमच्या लाडक्या कपलसाठी, बेस्ट कपलसाठी एक सरप्राईज घेऊन आलोय. आकाश आणि नम्रता हे दोघे ईश्वरी आणि अर्णवचे कपडे घालून त्यांची लव्ह स्टोरी सांगू लागतात. तेव्हा आकाश सांगतो, ही गोष्ट आहे आमच्या राजाची, जो एकदम डॅशिंग राजा आहे, पण त्याच्या रागाला सगळे घाबरलेले असायचे. नम्रता म्हणते, आणि आमची बडबडी राजकुमारी जी नेहमी बडबड करत असायची. अर्णव आणि ईश्वरी खूप खुश होतात आणि एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. तर मामा, मामी आणि अंजली यांनाही आनंद होतो. राजेश मात्र चिडलेला असतो. आकाश आणि नम्रता पुढे ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या पहिल्या भेटीची गोष्ट सांगतात. आकाश सांगतो, या दोघांची पहिली भेट ही खूपच ड्रॅमॅटिक होती. हे दोघे एका फॅशन शोमध्ये भेटले होते. ईश्वरी आणि अर्णवला आठवतं की फॅशन शोमध्ये यांची पहिली भेट झाली, जेव्हा ईश्वरी ही रॅम्पवरून खाली पडली आणि अर्णवने तिला पकडलं होतं आणि तिला विचारलं होतं, कोण आहेस तू? आणि यानंतर या दोघांची एकानंतर एक भांडणं झाली आणि ईश्वरीने चक्क अर्णवच्या गाडीची काच फोडली होती आणि अर्णव तिला म्हणाला होता, या गाडीची काच दुरुस्त करायची असेल तर तुला 50,000 रुपये द्यावे लागतील. आणि ईश्वरीने सुद्धा चॅलेंज घेतलं होतं की मी 50,000 रुपये तुम्हाला चुकवल्याशिवाय मुंबई सोडून जाणार नाही. तिने देवाची शपथ घेतली होती आणि अर्णवने चक्क तिच्या आईबाबांचं लॉकेट तिच्याकडून हिसकावून घेतलं होतं. या दोघांची आधी किती भांडणं व्हायची हे आठवून ईश्वरी आणि अर्णव दोघेही एकमेकांकडे पाहून हसू लागतात. नम्रता आणि आकाश पुढे सांगतात की त्यानंतर ईश्वरीमध्ये जे टॅलेंट आहे ते अर्णव सरांनी ओळखलं आणि मग त्यांनीच ईश्वरीला आपल्या कंपनीमध्ये नोकरी दिली. ईश्वरीने ते कर्ज फेडलं. त्यांची ही लव्ह स्टोरी ऐकून अंजली खूप खुश होते, तर लावण्याला मात्र खूप राग आलेला असतो. पुढे नम्रता सांगते की अर्णव सरांनीच ईश्वरीला स्वतःचा बिझनेस सुरू करण्याची आयडिया दिली होती. ईश्वरीला आठवतं की अर्णव सरांना ती म्हणाली होती, जर माझ्यावर the great ASRचा विश्वास आहे तर नक्कीच हा बिझनेस मी यशस्वी करून दाखवेल. दोघेही खूप खुश असतात. तर राजेश हा मात्र ईश्वरीकडे रागारागाने पाहत असतो. आकाश सांगतो आणि मग पुढे एक गैरसमजाचं वादळ समोर उभं ठाकलं आणि त्यानंतर आपला राजा आणि आपली राजकुमारी या दोघांचं लग्न झालं. अर्णव आणि ईश्वरीला आठवतं की राजेश हा खोटं बोलून ईश्वरीला एका बदनाम लॉजमध्ये घेऊन गेला होता आणि त्याच वेळेस तेथे पोलिसांची रेड पडली. अर्णव ईश्वरी बरोबर होता. अर्णवने तिला सांगितलं, जर आपण असेच बाहेर गेलो ना तर तुझी बदनामी होईल आणि तुझी बदनामी मी नाही होऊ देऊ शकत. अर्णवने चक्क ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि सगळ्यांसमोर येऊन ईश्वरी माझी बायको आहे असं सांगितलं आणि त्यानंतर घरामध्ये या दोघांचं लग्न झालं. ही सगळी गोष्ट ऐकून सगळे खूप खुश होतात आणि टाळ्या वाजू लागतात. ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. तर राजेश आपल्या मारेकऱ्या बायकांना इशारा करतो की आता हीच योग्य संधी आहे, तुम्ही याला मारून टाका. आणि तो मनातल्या मनात विचार करतो, अर्णव राजेश शिर्के, तुझ्या श्राद्धाला मी संपूर्ण गावाला जेवण घालणार आहे, तू ते पाहतच राहशील, पण ढगातून, येथून नाही. तो खूप खुश होतो. तर या मारेकरी बायका आता हीच योग्य संधी आहे असा विचार करून अर्णवच्या पाठीमागून येतात. अर्णव आपल्या आणि ईश्वरीच्या लव्ह स्टोरीचा विचार करून खूप खुश असतो आणि या बायका चक्क त्याला मारणार, चाकूने त्याचा गळा चिरणार. इतक्यात ईश्वरी अर्णवला आवाज देते आणि म्हणते, सर इकडे या. अर्णव तेथून उठून जातो. त्यामुळे या बायकांचा प्लॅन फ्लॉप होतो. त्यांच्या हातची संधी पुन्हा एकदा हिसकावली जाते. त्यामुळे या बायकांना खूप राग येतो. तर राजेश सुद्धा चिडतो की इतकी मोठी सुवर्ण संधी आपल्या हातून गेली. इकडे मामा आकाश आणि नम्रताला म्हणतो, तुम्ही दोघांनी आतापर्यंत आम्हाला फक्त जी काही स्टोरी आम्हाला माहिती आहे ती लव्ह स्टोरी सांगितली आहे, पण यानंतर काय घडणार आहे ते तरी आम्हाला सांगा ना. आकाश म्हणतो, यानंतर जे घडणार आहे ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे. या घरात एक छोटा ASR येणार जो कायम डाएट द्या, डाएट फूड द्या किंवा फॅशनबद्दल बोलत राहणार.
तर नम्रता म्हणते, किंवा एखादी छोटी ईश्वरी येणार जी नेहमी बडबड करत राहील आणि गोड गोड खायला मागत असेल. हे ऐकून अंजलीला खूप आनंद होतो. तर लावण्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ईश्वरी आणि अर्णवला बाळ होणार हा विचारच तिला सहन होत नाही. अंजली म्हणते, अर्णव आता माझं ठरलंय, पुढच्या भाऊबीजेला मला हेच गिफ्ट हवंय, तू मला आत्या बनवायचं काय ईश्वरी? अर्णव आणि ईश्वरी खूप लाजतात, पण त्याच वेळेस लावण्या ही रागरागाने हातातला काचेचा ग्लास खाली फेकते आणि फोडते. त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो. अर्णव विचारतो, लावण्या तू हे काय करतेस? तर लावण्या म्हणते, अर्णव आता मला हे सहन होत नाहीये, मी हे टॉलरेट करू शकत नाहीये. तुमच्या दोघांचा सुखी संसाराचे गोडवे येथे गायले जात आहे, पण तुमच्या दोघांचा सुखी संसार हा माझ्या स्वप्नांच्या राखेवर उभा आहे हे या दोघांनी नाही सांगितलं, ते सुद्धा सांगायला हवं होतं ना. अर्णव म्हणतो, लावण्या शांत हो, हे सगळं बोलण्याची ही वेळ नाहीये. तर लावण्या म्हणते, मग कोणती वेळ आहे? तुमच्या दोघांचं बाळ पाहत बसायचं का मी? तुमच्या दोघांचा सुखी संसार पाहायचा का? तू सगळ्यांना का सांगत नाहीये की तू माझ्या हळदीतून उठून गेला होता, माझ्या नावाची हळद तुला लागली होती आणि त्या हळदीतून तू या ईश्वरीकडे गेला आणि तिच्याशी लग्न करून तिला या घरात आणलं. तिची लायकी तरी आहे का तुझी बायको म्हणून या घरात येण्याची? ज्या मुलीची या घरात पाय ठेवायची लायकी नाहीये तिला तू लग्न करून या घरात आणलंय. अर्णवला राग येतो आणि तो चिडून म्हणतो, बस झालं लावण्या, मी माझ्या बायकोचा अपमान सहन करणार नाहीये. मी विसरून जाईल की तू माझी पाहुणी आहे, माझी गेस्ट आहे. लावण्या म्हणते, अपमान? कसला अपमान? अपमान तर माझा झालाय, माझ्या स्वप्नांचा झालाय. तू माझा अपमान केलाय आणि आता या मूर्ख मुलीला, या भिकाड्या मुलीला मी नाही सहन करू शकत. तिची लायकी नाही या घरात तुझी बायको म्हणून येण्याची. अर्णवला खूप राग येतो आणि तो चक्क लावण्याच्या सनसनीत थोबाडीत मारतो. तेवढ्यात लावण्या भानावर येते. हे सगळं तिचं स्वप्न असतं. तर घरातले सगळेजण खूप खुश असतात. मामा हा अर्णवला म्हणतो, अर्णव खरंय, आता तुझं लग्न तर झालंय, आम्हाला सुद्धा प्रमोशन हवंय, आम्हाला सुद्धा या घरात आमचं नातवंड हवं आहे. अर्णव आणि ईश्वरी खूप लाजतात. ईश्वरी म्हणते, मला एक महत्वाचं काम आहे आणि ती तेथून जाऊ लागते. नम्रता तिला थांबवते आणि विचारते, तू कुठे चाललीये? अजून तर तुमचा रोमॅन्टिक डान्स व्हायचा बाकी आहे. नम्रता आणि आकाश हे दोघेही अनाऊन्स करतात की आता आपलं फेवरेट कपल, लाडकं कपल तुमच्यासमोर एक रोमॅन्टिक डान्स करेल. आणि हे दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. ईश्वरी आणि अर्णवला डान्स तर करायचा असतो, पण दोघेही लाजतात आणि एकमेकांकडे आनंदाने पाहतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ज्या मारेकरी बायका राजेशने बोलवलेल्या असतात त्या अर्णवला सांगतील की अर्णव साहेब, बाहेर सिलेंडर संपलाय, आम्हाला मदत करता का? अर्णव त्यांना मदत करायला बाहेर येणार, पण हा सिलेंडर संपलेला नसेल. अर्णव म्हणेल की हा सिलेंडर तर संपलेला नाहीये, तो मागे वळून पाहणार तर या चार मारेकरी बायका चक्क त्यांच्या हातामध्ये सुरा घेऊन उभ्या राहिलेल्या असतील आणि हे पाहून अर्णवला मोठा धक्काच बसेल. त्याला समजणार की या बायका आपल्यावर हल्ला करण्यासाठी आल्या आहेत आणि त्यानंतर या बायका अर्णववर जीवघेणा हल्ला करतील, त्याला मारण्याचा प्रयत्न करतील. परंतु अर्णवचं एक तत्व आहे की तो कधीही बायकांवर, स्त्रियांवर हात उचलत नाही. त्यामुळे तो त्यांचा प्रतिकार करत नाही, फक्त त्यांच्या हल्ल्यातून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो. पण या बायका चक्क अर्णवच्या छातीवर जोरात लाथ मारतात. अर्णव खाली पडतो आणि मग एक मारेकरी बाई चक्क अर्णववर जोरात सुरा उगारते आणि ती अर्णवच्या गळ्यात हा सुरा मारणार इतक्यात ईश्वरी तेथे पोहोचते आणि ईश्वरी या बाईला जोरात धक्का देते. अर्णव तर या बायावर हात उचलू शकत नाही, त्यामुळे तो ईश्वरीला कमरेला पकडतो आणि ईश्वरीलाच या बायकांची धुलाई करायला सांगतो. ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही मिळून या बायकांची चांगलीच धुलाई करतात, पण काही बायका अर्णवला मारत असतात. ईश्वरी अर्णवच्या मदतीला धावून जाते आणि हे दोघे मिळून या बायकांना तिथून पिटाळून लावतात, पळून लागतात. अर्णव म्हणतो, पाहिलं का मिस इंदोर, मी तर बायकांवर हात नाही उचलला, पण तू तर त्यांची चांगलीच धुलाई केली, सगळ्या कशा पळून गेल्या पहा. ईश्वरी अर्णववर खूप चिडेल आणि म्हणेल, अर्णव सर, ही तुम्हाला सगळी मस्करी वाटते का? आता जे काही घडलं ते खूप भयानक घडलंय. आपल्याच घरात तुमच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. या बायका घरात कशा आल्या, त्यांनी तुमच्यावर हल्ला कसा केला आणि त्यांना कुणी पाठवलं असेल, याचाच विचार ईश्वरी करू लागते. पण अर्णवला माहीत असतं की हे सगळं राजेशने घडवून आणलंय, त्यामुळे अर्णवसुद्धा आता राजेशचे चांगलेच 12 वाजवणार एवढं मात्र नक्की. म्हणजे एकूणच अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी सगळं काही केलंय. एकमेकांबरोबर रोमांस केला, डान्स केला आणि गुंड बायकांची धुलाईसुद्धा केली आहे, फायटिंगसुद्धा केली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा एपिसोड आवडला ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.